सुटला या मैदानाचा गट क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये दोन गाड्या, दोन गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली आणि एकच गाडी पळते, ज्या गाडीची उत्सुकता तमाम बैलगाडी शौकीनांना होतीये. असा त्रिकूट पळतोय, अलीकडं मथुर, पलीकडं सर्जा आणि मागे नाना. असा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला त्रिकूट अतिशय सुंदर. गट क्रमांक 2 चा निकाल, 2चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील आडिवली कल्याण कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा या ठिकाणी बिनजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला वेगाचा शेवट म्हणून ज्याला नाम उल्लेख केला जातं असा फलटणकरांचा या ठिकाणी सर्जा पळाला. सर्जा आणि मथुरची सुंदर अशी गाडी पळवली. विठ्ठल नानी गाडी सेमीसाठी पात्र.